क्रांती मोर्चाच्या अंतर्गत बहुजन क्रांती मोर्चाच्या अंतर्गत महाराष्ट्रातल्या ज्या बहुजन समाजातल्या शैक्षणिक, सांस्कृतिक विविध प्रकारचे क्रीडा मंडळ यांचा समुदाय जो निर्माण झालेला आहे, त्या समुदायाचं नेतृत्व हा बहुजन क्रांती मोर्चा करतो. भारत मुक्ती मोर्चा नावाची जी संघटना आहे, त्या संघटनेच्या ऑफशूट विंग एकोणनव्वद आहे. त्याच्यापैकी माजी सैनिकांची एक विंग आहे, त्या विंगचं नाव आहे माजी सैनिक मूलनिवासी संघ. त्याचे जिल्हाध्यक्ष आमचे बाविस्कर साहेब या ठिकाणी उपस्थित आहे. त्याचप्रमाणे भारतीय बेरोजगार युवा मोर्चा ही एक ऑफशूट विंग आहे, त्याचे जिल्हाध्यक्ष विजय निकम साहेब या ठिकाणी उपस्थित आहे. आमचे बहुजन मुक्ती पार्टीचे जिल्हा युवा अध्यक्ष विनोद आडपमल हे उपस्थित आहे. आणखी एक विंगचे सदस्य या ठिकाणी उपस्थित आहे. राष्ट्रीय गुरु रविदास क्रांती मोर्चा जी चर्मकार समाजासाठी ही स्वतंत्र आम्ही विंग तयार केलेली आहे, त्याचे जिल्हाध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहे. या ठिकाणी मोरे साहेब आहेत. काल राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदेचे भारत मुक्ती मोर्चाची विंग आहे आणि पाचोऱ्यामध्ये तिथं चांगल्या पद्धतीने काम आहे. या भारतीय राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदेचे कार्यकर्ते ते या ठिकाणी जामनेरला गेल्यामुळे, जामनेरला आमचा उमेदवार उभा आहे, त्या उमेदवाराच्या प्रचारासाठी गेल्यामुळे ते या ठिकाणी आले, ते काल आले होते. मी बहुजन क्रांती मोर्चाचा राज्य संयोजक, ही सामाजिक संघटना आहे. या संघटनेमध्ये मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड, वेगवेगळ्या प्रकारच्या जातीतल्या संघटना यांचा समुदाय म्हणजे हा बहुजन क्रांती मोर्चा आहे. आणि आमची वैचारिक जी पार्टी आहे ती वैचारिक पार्टी म्हणजे बहुजन मुक्ती पार्टी. बहुजन मुक्ती पार्टीच्या राज्याध्यक्षांनी आज आदरणीय दिलीप वाघ साहेबांना जो पाठिंबा दिला, आमची संघटना सामाजिक, आमची संघटना राजकीय नाही, परंतु मी पाचोरा तालुक्याचा मूळ निवासी असल्यामुळे या वाघ कुटुंबियांचं मी काम पाहिलेलं आहे. आणि भारत बहुजन क्रांती मोर्चा, भारत मुक्ती मोर्चा आणि बहुजन मुक्ती पार्टी ही आर एस एसच्या विरोधात आहे, ही बी जे पीच्या विरोधात आहे. महाविकास आघाडी सुद्धा आम्हाला कोणत्याही प्रकारचं बहुजनांचं शोषण चालू आहे. एक बी जे पीचे जे अलायन्स आहे ज्याला महायुती म्हणतात ते सापनात आहे आणि महाविकास आघाडी ही नागनाथ आहे. सत्तर साठ एक मे एकोणीसशे साठ पासून महाराष्ट्रामध्ये जे राजकारण चालू आहे ते महाविकास आघाडी आणि महायुतीचं आहे. या दोघांनी शेतकऱ्यांचा, शेतमजुरांचा, कर्मचाऱ्यांचा, बहुजन समाजातील सर्व लोकांचा सत्यानाश केलेला आहे.
दिलीप वाघांचं कुटुंब आम्हाला माहीत आहे. आप्पांचा मी कार्यकर्ता होतो अगोदर, परंतु मी या विचारधारेमध्ये असल्यामुळे ही शुद्ध विचारधारा आहे. हे आम्ही केडर बेस लोक आहोत. आर एस एस जर घाबरत असेल तर आम्हालाच घाबरते आणि आम्ही तडजोड करत नाही. परंतु या वाघाला आम्ही वाघ येऊन मिळालो, आम्ही तडजोडी करत नाही. आणि आमच्या सीट महाराष्ट्रामध्ये अठ्ठावन्न उभे आहे. मग जे जे आमच्या समविचाराचे आहे अपक्ष, त्यांना आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाठिंबा जाहीर केलेला आहे. दुसरी गोष्ट, या प्रचारामध्ये आमचा आमचाच पैसा असेल, आमच्या गाड्या असतील, आमचे कार्यकर्ते असतील आणि आमचं जे काही चालेल आम्ही स्वतः प्रचार करू. दिलीप वाघ साहेबांकडून आमच्या आम्ही दिलीप वाघ साहेबांकडून चहाही पिणार नाही. अशा प्रकारचं आमचं केडर संघटन. आज बहुजन क्रांती मोर्चाच्या महाराष्ट्र राज्याच्या वतीनं ज्या ज्या आम्ही महाराष्ट्रामध्ये अपक्ष उमेदवार आहेत त्यांना पाठिंबा दिलेला आहे. आज बहुजन क्रांती मोर्चाच्या वतीनं मी दिलीप वाघ साहेबांना जाहीर समर्थन या ठिकाणी देतो आणि मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आयोजकांना मी या ठिकाणी आयोजकांचा आभार मानतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय हिंद.
स्वागत करतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून तुम्हाला सगळं तो इतिहास मागचा माहिती आहे, मी त्यावर काही जास्त बोलणार नाही. परंतु या पाचोरा भडगाव विधानसभा मतदारसंघातील मी अपक्ष निवडणूक लढत असताना आपण बघितलं असेल की वेगवेगळे घटक मला या ठिकाणी पाठिंबा देत आहेत. ह्या निवडणुकीचा हा प्रचाराचा अंतिम आठवडा आहे, शेवटचा आठवडा आहे आणि या आठवड्यामध्ये मला गावोगावी, दोघं शहरांमधून आणि गावोगावी प्रचंड असा प्रतिसाद या ठिकाणी मिळतो आहे. आपण बघितलं की काल देखील मला एका संघटनेने पाठिंबा दिला. आज आपण बहुजन मुक्ती पार्टी आणि भारतीय लोकशाही आघाडी या चळवळीतल्या कार्यकर्त्यांनी त्यांचे सगळे अध्यक्ष प्रतापदादा या ठिकाणी आलेले आहेत, इकडे किशोरभाऊ डोंगरे आहेत, ज्ञानेश्वर सावळे आहेत, रामजी जावरे आहेत, बहुजन पार्टीचे हे सुमिती आयरे साहेब, सुमित्रा आयरे साहेब आहेत. या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी येऊन मला दोघांनी वेगवेगळ्या यांच्या ज्या संघटना आहेत यांच्या माध्यमातून या पाचोरा भडगाव मतदारसंघातून मला निवडून देण्यासाठी आपल्या संघटनांच्या माध्यमातून, पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून जाहीर असा पाठिंबा दिलेला आहे. त्यांच्या काही मागण्या आहेत त्याचं देखील मी या ठिकाणी निवेदन स्वीकारलेलं आहे. मी देखील त्यांना लेखी दिलेलं आहे की निश्चितपणानं मी निवडून आल्यानंतर, सत्तेत आल्यानंतर आपल्या ज्या काही मागण्या आहेत त्या सोडवण्यासाठी मी कटिबद्ध राहील. खरं म्हणजे अनेक वेगवेगळ्या संघटना समाजामध्ये काम करत असतात, परंतु आपण आज बघितलं असेल की हा जो पाठिंबाचा मला जो काही स्रोत वाढतोय, याचं मतदारसंघामध्ये आपल्याला एक चित्र दिसतंय की अत्यंत पाचोरा भडगाव मतदारसंघामध्ये ग्रामीण आणि शहरी भागामध्ये अनुकूल असं वातावरण माझ्या बाजूने झालेलं आहे आणि म्हणून मी या लोकांना विनंती केली आणि त्यांनी मला या ठिकाणी पाठिंबा दिला. मी त्यांचे आभार मानेल की माझ्या विजयामध्ये आपला सगळ्यांचा सहभाग असेल आणि आपल्या संघटनेवर किंवा समाजावर कुठेही माझ्याकडून चुकीने अन्याय किंवा काही असं घडणार नाही. मी नेहमी आपल्या कामांसाठी, ज्या काही आपल्या मागण्यांसाठी सातत्याने तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील, त्या सोडवण्यासाठी प्रयत्नशील राहील, एवढीच मी आपल्याला या ठिकाणी आश्वासित करतो आणि आपण पाठिंबा दिल्याबद्दल त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. धन्यवाद.